टार्गेटवर होता. या वाल्मिक कराडची पार्श्वभूमी नेमकी काय आहे?
पूर्वी वाल्मिक कराड हा जो स्वतःहून आज शरण आलाय तो वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातोय. म्हणजे ज्यावेळी दहा बारा वर्षापूर्वी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधामध्ये धनंजय मुंडे यांनी बंड केलं आणि बंड केल्यानंतर जे विश्वासू सहकारी धनंजय मुंडे यांच्या सोबत होते त्यातलं प्रमुख नाव होतं वाल्मिक कराड. याच वाल्मिक कराड यांचा संपर्क जो त्यांच्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांच्या कामी येतो आणि धनंजय मुंडे जे काही मागच्या काही दिवसापासून राजकीय एकूण व्यवस्था परळीमधली चालवत आहेत जिल्ह्यातली, त्याचा एक भाग वाल्मिक कराड होते आणि त्यामुळे हे लपून राहिलेलं नाहीये. म्हणजे अगदी वाल्मिक कराड यांच्यावरती अनेक जण टीका करत असताना सुद्धा धनंजय मुंडे यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा आहे. तो सर्वश्रुत होता, कारण आम्ही बघायचो की परळीमध्ये त्यांचं ज्या कुठल्याही स्वरूपाचं जे राजकीय काम होतं, सामाजिक काम होतं, त्याची जबाबदारी ही वाल्मिक कराड यांच्यावरती होती आणि म्हणून वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा आहे हे वारंवार सांगताना आपल्याला धनंजय मुंडे पाहायला मिळाले. पूर्वी
बरोबर आहे गोविंद, पण या सगळ्यामध्ये आता जे प्रकरण सध्या राज्यामध्ये खूप जास्त गाजतंय ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. आपण पुन्हा एकदा जर या सगळ्याचा आढावा घ्यायचा ठरवला तर वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण यातले लागेबांधे नेमके कसे समोर आले?
पूर्वी आपल्याला त्यासाठी घटनाक्रम समजून घ्यावा लागेल. घटनाक्रम सुरू होतो नऊ तारखेला. नऊ तारखेला ज्यावेळी संतोष देशमुख यांचं अपहरण होतं, अपहरण झाल्यानंतर रात्री त्यांचा मृतदेह सापडतो, त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी पसरते आणि त्यानंतर एकूण बीडचं राजकीय वातावरण असेल, सामाजिक वातावरण असेल ते तापायला सुरुवात झाली. दहा तारखेला केज शहरामध्ये बंद पाळण्यात आला. की केवळ बंद नाही तर अगदी अंबाजोगाई, लातूर आणि बीडवर जो मुख्य महामार्ग आहे तो नऊ तास बंद ठेवण्यात आला होता. दहा तारखेला ज्यावेळी या प्रकरणी पाच सहा लोकांवरती गुन्हे दाखल झाले, त्यानंतर अकरा तारखेला वाल्मिक कराड यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही नावाची चर्चा सुरू झाली ते बीडचे विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर हे ज्यावेळी मसाजोगमध्ये गेले होते, मसाजोगमध्ये गेल्यानंतर देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करताना वाल्मिक कराड यांचं पहिलं नाव हे संदीप क्षीरसागर यांनी घेतलं होतं. तिथून संदीप क्षीरसागर यांच्या संदर्भामध्ये केज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली आणि अकरा तारखेला संदीप क्षीरसागर यांनी दोन कोटी रुपयाची लाच मागितली असा गुन्हा दाखल झाला. वाल्मिक कराड यांच्यावरती ज्यावेळी गुन्हा दाखल झाला त्यानंतर हे प्रकरण आपल्याला माहिती आहे की विधान भवनामध्ये गेलं. बारा तेरा तारखेनंतर राजकीय नेते याच्यामध्ये उतरले आणि यानंतर मात्र मागणी होऊ लागली की वाल्मिक कराड हे केवळ खंडणीमधले गुन्हेगार नाहीत तर त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा त्यांचं नाव जोडलं गेलं. आणि आपण बघितलं की सुरेश धस असतील, नमिता मुंदडा असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंके असतील, या बीड जिल्ह्यातल्या आमदारांनी हे सोडून बाकी जे मान्य नेते होत आहे वेगवेगळ्या पक्षाचे त्यांनी सुद्धा विधान भवनामध्ये यावरती चर्चा केली आणि सुरुवातीला खंडणीच्याच गुन्ह्यामध्ये नाव असलेल्या वाल्मिक कराड यांचं नाव पुन्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये घेतलं जाऊ लागलं. आणि आपण बघितलं की अगदी दोन दिवसापूर्वी बीड शहरामध्ये जो काही मोठा मोर्चा झाला होता त्यात तर प्रत्येक नेत्यांनी जे काही भाषण केलं होतं त्यात सुद्धा वाल्मिक कराड हे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा दोषी आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करत होते. मात्र आपण बघतोय की सुरुवातीला जो काही गुन्हा दाखल झाला होता खंडणी संदर्भातला तोच तपास सीआयडी करते आहे. आता त्या तपासामध्ये पुढे काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर.
पूर्वी
गोविंद, या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की आता शरणागती पत्करल्यानंतर वाल्मिक कराड सोबत परळीतले दोन नगरसेवक सुद्धा गेलेत. हे दोन नगरसेवक कोण आहेत, त्यांचं कनेक्शन नेमकं काय आहे हे कळू शकलंय?
पूर्वी मला हे सांगता येणार नाही कारण मी बीडमध्ये आहे. वाल्मिक कराड यांच्यासोबत कोणते नगरसेवक आहेत, ते कोणत्या अर्थाने गेले हे मला माहीत नाही. मात्र ते सांगताना पाहायला मिळाले की वाल्मिक कराड हे यात दोषी नाही आहेत, त्या सांगत होते, जे आपल्याकडे सुद्धा त्यांचा बाईट चालला. मात्र हे टायमिंग आपण शोधलं पाहिजे म्हणजे एकीकडे राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis म्हणाले होते की यात मी कुणाला माफ करणार नाही, लवकरच याच्यात अटक होणार, आणि हे सांगत असता मात्र वाल्मिक कराड यांनी स्वतः वेळ ठरवली, स्वतः दिवस ठरवला आणि ते स्वतः शरण आले. शरण आले नाहीत तर शरण येण्यापूर्वी त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओतून हे सांगायचा प्रयत्न केला की केवळ राजकीय द्वेषापोटी मला अडकवलं जात आहे. आणि हे सांगत असताना बेलेबल म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये मला लगेच बेल मिळू शकते तरी सुद्धा मला अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि म्हणून मी स्वतःहून आता सीआयडी समोर शरण आलोय असं वाल्मिक कराड बोलताना आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
त्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्यासोबत कोण आलंय का आलंय हे सांगणं कठीण आहे. एक मात्र खरं आहे की वाल्मिक कराड यांनी वेळ आणि वार स्वतः ठरवला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पूर्वी
गोविंद, आपण पाहिलं होतं की वाल्मिक कराड यांच्यावरती चहू बाजूंनी टीका झालेली होती, प्रचंड रोष व्यक्त केला गेला, आरोप करण्यात आले होते. पण बीडमधली अशीही काही माणसं होती जी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ पुढे आली होती. ती नेमकी कोण होती, त्यांचं आणि वाल्मिक कराड यांचं कनेक्शन काय होतं?
पूर्वी वाल्मिक कराड हे मी जसं सांगितलं सुरुवातीला की धनंजय मुंडे यांचं मागच्या दहा वर्षापासूनचं काम बघतायत आणि जे केवळ राजकीय नाही तर सामाजिक काम असेल, जिल्ह्यातलं काम असेल एकूण, तर त्या कामामुळे त्यांचे काही अनेक लोकांशी संबंध आले होते आणि त्यामुळे एक काही लोक आले होते रस्त्यावरती. आपण बघितलं की बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन सुरू झालं होतं जे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात त्यांच्यावर जी काही कारवाई होते त्याच्या विरोधातलं होतं. त्यामुळे एक सूर होता जो मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराड यांच्या विरोधामध्ये होता. तर दुसरा आपण बघितलं की काही लोक समर्थनार्थ उभा टाकताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. पूर्वी
गोविंद, यामध्ये तीन लोक असे आहेत की जे अजूनही फरार आहेत, जे मुख्य आरोपी आहेत त्यांचा शोध अजूनही लागलेला नाहीये. एकीकडे वाल्मिक कराड स्वतः शरण येतो, तिथे अपयश दिसतं. जे तीन मुख्य आरोपी आहेत त्यांचाही अजून शोध लागत नाहीये, ज्यांची नावं समोर आली आहेत तेही अजून पकडले जात नाहीयेत. आता वाल्मिक कराड शरण आल्यानंतर त्या तीन आरोपींचा शोध घेतला जाणार आहे, त्यासाठी कशी ताकद लावली जाणार आहे?
पूर्वी या तिन्ही घटनेचा जो तपास आहे तो सीआयडी करते, त्यामुळे स्वाभाविक आहे की आता वाल्मिक कराड सीआयडीच्या ताब्यात आहे. त्या तिन्ही आरोपीच्या संदर्भामध्ये पथक मागच्या आठवडाभरापासून त्यांच्या मागावरती आहेत. जवळपास तीन पथक या तीन आरोपीच्या मागावरती आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांचा शरण आल्यानंतर ते सीआयडीच्या ताब्यात आल्यानंतर कदाचित हे तीन आरोपी सुद्धा ताब्यात येतील असा विश्वास सीआयडीला आहे. पूर्वी.
बरोबर आहे, या तीन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. अजूनही त्या आरोपींची ना पत्ता आपल्याला लागलेला नाहीये, नावं समोर आलेली आहेत. अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यामध्ये ज्याच्यावरती आरोप झाले तो वाल्मिक कराड सध्या सीआयडीला शरण आलेला आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, आपण जर पाहिलं तर हत्या प्रकरणाचा तपास हा सीआयडी कडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराड यानं सीआयडी समोर शरण येणं पत्करलेलं आहे. या सगळ्याचा अन्वयार्थ कसा लावायचा?
आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराड ज्या गाडीतून सीआयडीच्या कार्यालयामध्ये पोहोचला ती एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस असा या गाडीचा नंबर आहे, एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस, आणि ही त्याची खा खाजगी गाडी आहे आणि त्याच्या खाजगी गाडीनी तो या सीआयडीच्या कार्यालयामध्ये पोहोचला.